नागपुरात देवेंद्र फडणवीसांसह विदर्भातील भाजपा आमदारांचा सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी फडणवीस आणि सर्व आमदारांचा सत्कार केला. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी फडणवीसांसाठी एक कविता म्हणून दाखवली, तर खासदार सुप्रिया सुळेंना लक्ष्य केलं.
मी अनुभवलेले देवेंद्रजी लिहून काढले आहे. देवेंद्रजी म्हणजे माणुसकी, देवेंद्रजी म्हणजे परममित्र, देवेंद्रजी म्हणजे आधार, देवेंद्रजी म्हणजे सढळ मदत, देवेंद्रजी म्हणजे अतूट विश्वास, देवेंद्रजी म्हणजे चारित्र्य, देवेंद्रजी म्हणजे निर्मळ हास्य, देवेंद्रजी म्हणजे बाणेदारपणा, देवेंद्रजी म्हणजे ध्यासपर्व, देवेंद्रजी म्हणजे कदम मिलाकर चलना होगा, देवेंद्रजी म्हणजे बेरीज आणि देवेंद्रजी म्हणजे चक्रव्यूह भेदणारा आधुनिक अभिमन्यू.
एकदा सुप्रियाताई असं म्हणाल्या होत्या, अकेला देवेंद्र क्या करेगा. सुप्रियाताईंचं म्हणणं खरं होतं, अकेले देवेंद्र की कोई औकात नहीं है, अकेला देवेंद्र कुछ नहीं कर सकता. पण त्यावेळी ताईंना हे माहिती नव्हतं देवेंद्र अकेला नहीं है, पूरी भारतीय जनता पार्टी उसके साथ है. आणि भारतीय जनता पार्टी ज्याच्या पाठीशी उभी राहते, माननीय मोदी साहेबांसारखे, माननीय गडकरी साहेबांसारखे नेते ज्यांच्या पाठीशी उभे आहेत, त्यांची शक्ती आणि त्या शक्तीचं आकलन हे कधीच त्यांना येऊ शकत नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.